गांधीनगरात रेल्वे स्टेशन रोडवरील 8 दुकानांमध्ये झालेल्या चोरीमुळे व्यापाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. आयुष मेन्स वेअर या कपड्यांच्या दुकानातून तब्बल 1,70,000ची रोकड लंपास झाली आहे. विशेष म्हणजे ही घटना गांधीनगर पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावर घडली असून सर्व चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्टपणे दिसत आहेत. करवीर तालुक्यातील गांधीनगरमधील रेल्वे स्टेशन रोडवरील आयुष मेन्सवेअर दुकानासह 7 दुकानांमध्ये मध्यरात्री चोरीचं सत्र रंगलं. लक्ष्मीपूजनानंतर दुकानात ठेवलेली रोकड घेऊन चोरट्यांनी पोबारा केला. आयुष मेन्सवेअरमधून तब्बल 1,70,000 रुपये लंपास झाले असून इतर दुकानांमधून किरकोळ रक्कम आणि वस्तू चोरट्यांच्या हाती लागल्याचं समजतंय. ही घटना पहाटे 3:30च्या सुमारास घडली असून 5 चोरटे कटावणीच्या सहाय्यानं शटर उचकटून आत घुसले. ही सर्व घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. ही चोरी गांधीनगर पोलीस ठाण्यापासून काही अंतरावरच झाल्यानं व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. गांधीनगर पोलीस आणि स्थानिक गुन्हा अन्वेषण पथक घटनास्थळी दाखल झालं असून पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे.